हॅलो आदू, आदू हॅलो बोल ना, हाय हाय बोला, हॅलो हाय, हॅलो हाय. हे बघा, हे आहे माझ्या मम्मी त्यांचं घर आणि हे आहे शेती. बोल हाय. आणि आत्ताच पाऊस झालेला आहे म्हणून खूप ओलं आहे. इथं लावली आहे चवळी, इथं लावलेला आहे भुईमूग आणि त्या तिथं लावली ती मक्का. हा आहे घास, ती आहे कपाशी. हे बघा, हा आहे आदू. हाय आदू, हॅलो आदू, हॅलो. काय करती बाबी तू? ते आहे आमचे बैल. आमची त्या तिकडे खूप लांब विहीर आहे, तिथपर्यंत आमची शेती. तो बगीचा दिसतोय ना तिथपर्यंत, तर इकडं तो खांब आहे तोपर्यंत, आणि इकडं हे मोठं बकानाचं झाड आहे तिथपर्यंत. हे आमच्या शेजाऱ्यांचं. ए आदू इकडे ये, मातीना सारे पाय भरतील ना दादू, चप्पल चालणार नाही तुझी. इकडे चाल. भरले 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 भरले. हे बघा, हा आहे घास. हा भुईमुग आहे, नाही हा मूग आहे, मूग. मुगाच्या शेंगा आहे ना, तो हा मूग आहे आणि त्याच्यात खूप गवत झालेलं आहे. हे बघा, हे मुगाचे झाडं आणि हे गवत, असं हे आमची शेती. आणि हे आहे भेंडीचे झाडं, हे याला भेंड्या येतात, भेंड्या. हे बघा, हे भेंडीचे झाड आहेत आणि त्या तिथे ना, हे बघा, हे आमचं घर आहे. घरापाशी नाही सैतूप, नारळाचं, लिंबाचं, कढीपत्ता, लिंबूचं सगळे झाड आहे. आणि आम्ही शेतात आलोय, पायाला खूप माती लागली कारण आताच पाऊस झालेला आहे. हे बघा, हे मूग आणि हे तीळ लावलेली, तीळ, तिळचे झाड. हे आहे तिळचे झाड. हे आहे तिळचे झाड.
ही आहे आंबाड्याची भाजी. हे आहे वालाचं झाड. हे गिलकं.